राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या घरी बाप्पाची आरती सध्या सुरू आहे. बाप्पाचं बाप्पा फडणवीसांच्या घरी सुद्धा विराजमान झाले आहेत.
थोडं मागे घे ना.
कॅमेरा पुढं अंगावरती गेला कॅमेरा लोक.
मागं.
जय जय गणनाथ विद्या
इकडे फिरव ना मागं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.